आज आपण बनवतोय रसरशीत स्वादिष्ट अशी गोडधोड सणासुदी स्पेशल balushahi. तर ही balushahi अगदी स्वादाला अप्रतिम लागते आणि दिसायला खूप छान अशी झालेली आहे, आतून सुद्धा रसरशीत झालेली आहे. तर ही balushahi आपण कशी बनवली आहे ती लगेच बघू. नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. चला तर Manjusha's Kitchenमध्ये आज आपण गोडधोड असा बेत बनवलेला आहे, तर let's go. तर balushahi बनवताना इथे आपण दीड वाटी मैदा घेणार आहे. तर हा घेतलेला आहे एक वाटी आणि नंतर ही आहे अर्धी वाटी. तर आपण इथे दीड वाटी मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा छान असा गाळून घेते, म्हणजे काही कचरं वगैरे असलं ते निघून जाते. तर आता व्यवस्थित असा मी इथे गाळून घेतलेला आहे त्या मैद्याला. तर आता इथे आहे बेकिंग सोडा, अगदी थोडासा, हे बघा तुम्ही बघू शकता, अगदी थोडासाच घ्यायचा बेकिंग सोडा. नंतर अगदी चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, अगदी चिमूटभर, आणि अर्धी वाटी तूप. ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने आता आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे अर्धी वाटी, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. तर मिक्स करून घेऊ. छान असा गोळा तयार होत आहे. तर आता आपल्याला आपण ज्याप्रमाणे कणिक मळ मळतो त्याचप्रमाणे आता आपल्याला हा ह्या मैद्याची सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. तर ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला होता त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे पाणी घेत आहे आणि भिजवून घेऊ व्यवस्थित असं. आणि जर आपल्याला अर्धी वाटीपेक्षा जर अजून पाणी थोडं लागलं तर घ्यायचं. तर म्हणजे जास्त घट्टसरसुद्धा आपल्याला हे पीठ भिजवायचं नाही आहे म्हणजे मैदा, आणि जास्त पातळसुद्धा भिजवायचा नाही आहे. तर जास्त घट्ट किंवा पातळसुद्धा आपण भिजवायचा नाही आहे. तर आता आपण छान अशी याची कणिक भिजवून घेऊ हलक्या हाताने अशी. तर ह्याप्रमाणे तुम्ही भिजवू शकता आणि लगेच असा तो भिजवला जातो. छान असा गोळा तयार होत आहे. हलक्या हातानेच इथे मी भिजवत आहे, जास्तसुद्धा आपल्याला मऊसूद असं करायचं नाही आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला पाहिजे आहे आपली ही मैद्याची कणिक. तर ह्या प्रकारे भिजवायचा आणि आता याला आपण दहा मिनिट मुरू देऊ, दहा ते पंधरा मिनिट मुरू द्यायचा आहे. लगेच असा गोळा तयार होतो त्याचा. तर दहा मिनिट आता आपण हा गोळा झाकून ठेवू. तर आता आपण बालुशाहीसाठी पाक बनवून घेऊ. तर इथे मी टाकत आहे एक वाटी साखर. ज्या वाटीने आपण मैदा घेतला त्याच वाटीने फुल वाटी अशी एक वाटी मी साखर टाकलेली आहे. आणि साखरच्या निम्मी आपल्याला घ्यायचं आहे पाणी. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घेत आहे. तर एक वाटी साखर व अर्धी वाटी पाणी. तर आता गॅस ऑन केलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आणि साखर वितळेल वितळू द्यायची छान अशी. तर आपण आता पाक बनवतो आहे, पाक बनवून घेऊ. आपल्याला जास्त कडक पाकसुद्धा बनवायचा नाही आहे की एक तारी किंवा दोन तारी पाक असा बनवायचा नाही आहे. तर आपल्याला असं हाताला चिपचिप लागला बोटाला त्या प्रकारचा पाक बनवायचा आहे. अगदी लगेच असा बनला जातो तो आणि साखर छान अशी विरघळू द्यायची म्हणजे लगेच असा पाक तयार होतो. साखर चांगल्या प्रकारे विघ विरघळली म्हणजे सा छान असा पाक लगेच तयार होत आहे. बघा तुम्ही बघू शकता, छान असा तयार झालेला आहे हा आपला पाक. तर आपण इथे मिक्स करत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची नाही, ते साखर लगेच अशी खाली लागली जाते. तर हे बघा आपण चेक करून घेऊ की साख पाक तयार झालेला आहे का. तर हे बघा तुम्ही ह्या प्रकारे आपल्याला बघायचं आहे. तर हो, छान असा बोटाला चिपचिप असं लागत आहे म्हणजे हा आपला पाक आता तयार झालेला आहे. तर हे बघा आपण छान असा हा गोळा दहा मिनिट मुरू दिलेला होता, तो छान असा मुरलेला आहे ह्या प्रकारे. तर दहा ते पंधरा मिनिट छान मुरू दिला गोळा. आता आपल्याला आवडेल त्या आकाराचे गोळे, लहान मोठे गोळे करून घ्यायचे आहे. आपल्याला एकसारखे गोळे तोडून घ्यायचे आहे. तर हे बघा ह्या प्रकारे आपल्याला एकसारखे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि असा हातावर घेऊन असं गोल त्याचा उंडा करायचा आहे. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता, ह्या प्रकारे बनवायचं आणि अगदी साधी सोपी पद्धतीत आहे बालुशाही. आणि हातावर ती ह्या प्रकारे असा गोळा तयार केला की त्याला आता आपल्याला छेद करायचा आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे आता आपल्याला असा छेद करायचा आहे आणि बनवून बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण ही बालुशाही बनवतोय. तर हे बघा अजून बनवून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मस्त असा गोळा घ्यायचा, त्याला हातावरती असा गोल गोल फिरवायचा, छान गोल करायचा आणि असा छेद करायचा आहे. तर त्याच्यामध्ये छान असा पाक मुरला जातो म्हणून असा छेद करायचा. तर हे बघा बालुशाही म्हटलं म्हणजे असं वाटते की बापरे किती ही recipe बनवायला कठीण असेल, तर जमेल की नाही, पण अगदी तुम्ही ह्या प्रकारे बनवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण लगेच अशी बालुशाही बनवलेली आहे. सणावाराचे दिवस आता येतच आहे, तर तुम्ही सुद्धा मस्त अशी गोड छान अशी बालुशाही बनवा. तर हे बघा छान अशी अशा प्रकारे छान अशी बालुशाही आपण तयार केलेली आहे आणि एका साईडला मी तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी कडकसुद्धा तेल आपल्याला तापू द्यायचं नाही आहे, कारण तेल कमी तापलेलं पाहिजे, जास्त कडकडीत तेलातसुद्धा नाही आपल्याला म्हणजे ही बालुशाही टाकायची आहे. तर अगदी मीडियम तेल असलं त्याच्यातच सोडायची, म्हणजे छान अशी कुरकुरीत ठेवायची आहे ती आपल्याला.
तर सर्व अशी जे आपण ते बनवलेले आहे गोळे त्या प्रकारे ते टाकून देऊ तेलामध्ये आणि छान असे पाच मिनिट त्यांना होऊ द्यायचं आहे एका साईडनेच, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात ते. अगदी लगेच पलटवण्याची घाई करायची नाही, असे ह्या प्रकारे होऊ द्यायचे. थोडंफार जास्त कडक तेल नाही आहे ते, तर मीडियम तेलामध्येच आपण याला तळतोय. तर नंतर चार पाच मिनिटानंतर मिनिटानंतरच आपल्याला हे पलटवायचे आहे, होऊ द्यायचे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान अशी ही बालुशाही आपली फुललेली आहे. तर आपण अगदी थोड्या कोमट तेलामध्येच यांना टाकलेलं होतं, कारण जर आपण जास्त कडक तेलामध्ये ही बालुशाही टाकली असती तर ती वरतून अशी तळली जाती आ जाते आणि आतून ती कच्ची अशी राहिली असती. म्हणून आपण हिला थोडं कोमट तेलातच तळतोय. तर पाच ते दहा मिनिट लागतात तिला असं पलटवून घेऊ आता आपण. हे बघा किती छान अशी ती फुललेली आहे आणि कुरकुरीत सुद्धा होते, आतमधून सुद्धा छान होते. तर म्हणून ह्याच प्रकारे तळायची तिला. थोडा पाच ते दहा मिनिट लागतात तळण्यासाठी, पण खूप छान अशी कुरकुरीत ती आणि छान फुलते. तर आता आपण गॅसची फ्लेम थोडी वाढवून देऊ. तर हे बघा, आता गॅसची गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे आणि छान असा पाक सुद्धा आतमध्ये जाईल, अशी रसरशीत होईल आपली ही बालुशाही. पाकामध्ये आपण तुम्ही कलरसुद्धा टाकू शकता, पण आपण इथे नाही टाकलेला आहे. तर छान असा रंग बदललेला आहे बालुशाहीचा, तुम्ही बघू शकता. अगदी बाहेर मिळते त्या प्रकारची ही बालुशाही आपण बनवतो आहे आणि छान असा रंगसुद्धा बदललेला आहे आणि किती छान अशी फुललेली आहे, टम्म अशी मस्त. हे बघा, तर आपण आता काढून घेऊ. मस्त अशी फुललेली आहे, छान अशी तळालेली आहे ती. तर सर्व ज्या आपण बनवून ठेवलेले आहे बालुशाही त्या आता त्याचप्रमाणे आता आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर ह्यासुद्धा आपण आता त्याच प्रकारे तळ तळून घेऊ. मस्त अशा कुरकुरीत अशा थोड्या कोमट तेलामध्ये आधी, नंतर त्यांना उलटवून पालटवून मग नंतर थोडी फ्लेम वाढवायची, गॅस थोडा वाढवायचा. तर ह्या प्रकारे आपण तळून घेतलं आणि हा आहे पाक. तर आता ही गरमागरम जी बालुशाही आहे ती लगेच अशी पाकामध्ये टाकायची आहे. तर आपण तिला पाकात अशी बुडवून ठेवायची आहे पाच ते दहा मिनिट, म्हणजे मुरून जाते ती छान अशी. तर हिला मिक्स करून घ्यायचं, सर्व ठिकाणी असा पाक लागलेला पाहिजे. तर आता हिला पाच ते दहा मिनिट आपण मस्त अशी मुरू देऊ पाकामध्ये.
तर पाच ते दहा मिनिट आपण ह्या बालुशाहीला छान असं मुरू दिलं आणि नंतर आता आपण पाकातून ही अशी काढून घेऊ. छान अशी रसरशीत आणि छान अशी ही बालुशाही तयार झालेली आहे. दिसायला खूप अशी सुंदर आहे आणि स्वादाला तर अप्रतिम ही लागते. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आता सणासुदीचे दिवस येतच आहे, दिवाळी येतच आहे, तर काहीतरी गोडधोड आपल्या घरामध्ये तर बनतेच. तर तुम्ही सुद्धा ही छान स्वादिष्ट अशी बालुशाही बनवा. अगदी सणाचा गोडवा ती खूप वाढवते. तर आता दिसायला तरी सुंदरच आहे आणि आता आपण आतून बघू, तोडून दाखवते तुम्हाला किती छान अशी रसरशीत ही झालेली आहे आतून सुद्धा. तर बालुशाहीची recipe तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तर तोपर्यंत बाय, thank you.